वीस वर्षापूर्वी आपण म्हणूया जनशिक्षणच्या त्या विद्यार्थी होत्या. त्यांनी जनशिक्षण कोर्स कोर्स केल्यानंतर खूप मेहनत घेतली त्यांच्या त्या विषयात. नंतर त्या जनशिक्षणच्या टीचर झाल्या. काय झाल्या? टीचर. आणि जनशिक्षणच्या टीचर म्हणून अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवलं. टीचर झाल्यानंतर त्यांनी स्वतःची सामाजिक संस्था काढून हजारो महिलांना ट्रेनिंग दिलं. आज त्यांचं स्वतःचं गारमेंट आहे आणि तीन हजार महिला त्यांच्याकडे काम करतात. किती? तुम्हाला पण पाहिजे तर तुम्हाला पण ते कामं देतील. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाजवू. त्यानंतर त्या जनशिक्षण संस्थांच्या बोर्ड मेंबर झाल्या. तीन वर्ष बोर्ड मेंबर होत्या आणि बोर्ड मेंबर राहिल्यानंतर जनशिक्षणच्या त्या उपाध्यक्ष झाल्या आणि राज्यपाल भवनामध्ये राज्यपालांच्या शेजारी बसून त्यांचा फोटो आहे आणि राज्यपालांनी देखील त्यांचा सन्मान केलेला आहे. तर अशाच व्यक्ती जनशिक्षण संस्थांच्या बोर्ड मेंबर आहेत, जनशिक्षणचे चांगले विद्यार्थी आहेत, खूप मोठ्या लेवलला विद्यार्थ्यांचे फोटो येतात. तर तुम्ही पण भविष्यात काहीतरी करावं. तुमच्यापैकी जर कोणी नोकरीला लागले आणि कमीत कमी तीन हजार रुपये जरी कमवत असेल तर तो आम्हाला सांगा, सर आम्ही तीन हजार रुपये करो कमवतो, आम्ही तुमचा व्हिडिओ काढू, यूट्यूब फेसबुकला आम्ही सगळीकडे टाकू. आम्हाला आवडतं आमच्या विद्यार्थ्यांचा प्रचार पब्लिसिटी करायला, आहे की नाही? तर आपण त्या पद्धतीने काम करूया. आता एक दोन व्हिडिओ आपण बघूया, आपण चहा घेऊया आणि नंतर मला.